ओके, दोन्ही पाय एकाच वेळी टाकायचे. पुन्हा एकदा करून दाखवतो. तळ्यात बोललो की पुढे, आता लाईन प्लेन राहू दे सर. मळ्यात म्हटलं की दोन्ही पाय एकाच वेळी टाकायचे. लाईव्ह चालू आहे ना? लाईव्ह चालू आहे पेजला? लाईट येते प्रॉपर इथपर्यंत? चलो साईराम. आजचा हा कार्यक्रम लाईव्ह ही तुम्ही घर बसल्या बघू शकता. करायची सुरुवात. सगळ्यांना शुभेच्छा. गणपती बाप्पा! सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघूयात माऊली, तुमच्यापैकी कोण फायनलला जाते. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या? चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा. निळी साडी कशाला धरले ते? कसं दिसतंय असं धरले उचलून उडी मारता काय? तिथे का पाणी आहे का? काय काय सांगावं सपना वहिनी, बघा त्यांना. चलो रेडी. त्यात उखाणा बी येत नव्हता. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. त्या कडेच्या बिचाराला जागा नाही, ती कोपऱ्यावर उडी मारते. वहिनी पडचाल बरं खाली. हा, नाही तर एखादा बाउन्सर दे, लेडीज बाउन्सर उभा करतो तिथं. नको ना? चलो रेडी. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, आता जे जे पुढे आले ते आउट आहेत, पण एक डाव भूताचा पहिला ट्रायल होता हा, समजलं ना? अशा पद्धतीने खेळायचंय. चलो रेडी. मळ्यात. इथनं रस्ता आहे खाली जायला, चप्पल घालून जावा. तुम्ही बी गेले जावा, सावका जावा. पडचाल पडचाल वहिनी बिचारे गेले उड्या मारत. जाता हो का वहिनी? ऐका ना एक मिनिट वहिनी. हो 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 वहिनी, काय नाही टाटा म्हणायचं तेवढं टाटा. सावकाश जाऊ बिचारी नाही का. चला माऊली इकडे लक्ष राहू दे बरं. आता ज्यांच्या बाजूला मी उभं राहील त्यांच्यावरती विशेष लक्ष ठेवा. रेडी? तळ्यात आले सगळे? रेडी? मळ्यात, मळ्यात. शिट्टी मारायला म्हणून जागा बदलतो. चलो चलो रेडी. तळ्यात आले बरोबर. आता ह्या आउट होणार नाही तर लक्ष राहू दे. रेडी? तळ्यात. तुम बघून तोल माझा गेला. चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हे काय काळूबाईच्या नावानं काय होतंय? अंगात आलत का? गेले का? नाही गेले. आता जाताना लक्ष राहू दे. चलो रेडी. तळ्यात.
बसा इथं एकदा जवळ बसा, इथं इथं बसा वहिनी, बसा हो इथं बसा. पुन्हा पाठवतो एकदाच. एकदा आऊट झालेलं मागच बसवा. तुम्ही गेले 100 जाताना द्यायचे होते की. रेडी? आता ह्या वहिनी आउट होणार आहेत, लक्ष राहू द्या. चलो रेडी? तळ्यात आपका ट्रक पलटी झाला असता इथं गोडाऊन चौकात. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
एकच पाय गेला.
दुसरा काय उद्या येणार होता का? सपना वहिनी बसा की इथंच बसा, बक्षीस द्यायचे तुम्हाला. अवघड मधनं जायचं जीवाला ताप द्यायला. आता तुम्ही का बसा की, या बरं इकडे वहिनी, इकडे या, इकडे तुम्हाला बक्षीस. इकडे या अ मोठ्या वहिनी, इकडे या. उठा की या मागच्या मागच्या. हा या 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 तुम्ही पण या या या. बघा की चान्स मिळाला तर बिचारी उड्या मारायला. हा चप्पल राहू द्या. होय वहिनी, थोडं आहे का जागा सर? हा रेडी? हे तळ्यात आहे.
हो.
आणि हे आणि समोर खळ्यात. हा चलो रेडी? लक्ष ठेवा यांच्यावर. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो. हा चलो रेडी? तळ्यात. गाडी वहिनी कशाला ब्रेक मारता, जावा नाही तर थांबा. चलो रेडी? मळ्यात मळ्यात. चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. जाऊ बाई, अवघड जीवाला ताप नको, बसा इथं. हा लांजेवर वहिनी, कधी लग्न झालं?
कधी?
लग्न कधी झालं?
मागच्या वर्षी 9 फेब्रुवारी.
आता ताजं ताजंच आहे. हा साहेब काय करतात?
डॉक्टर आहेत.
आणि तुम्ही?
डॉक्टर आहे, पण ती नाही जे तुम्ही समजत आहे. PhD वाले डॉक्टर आहो आम्ही, माणसांचे नाही, पुस्तकांचे.
कळलं का? माणसांचे नाही पुस्तकांचे. ह्या म्हणत होत्या करोनावर लस आली मला देता का? त्यांना म्हणून सांगितलं माणसाचे डॉक्टर नाही. तुम्हाला काय कळतं का? माणसाने पुस्तक डॉक्टर आहे, ते पुस्तकाला लस देतात. मला कशाला सांगतात? तुमच्याकडे बघत होते त्या. कुठं राहिलंय?
इथे क्रिस्टल ग्रीन अपार्टमेंट.
काय करता आपण?
मी असिस्टंट प्रोफेसर आहे MIT college of engineering, Alandi.
लय शिकलेले आहे तुम्ही. शिकला का नाही काय? किती?
DTEd.
काय काय?
DTEd.
DTEd. कळलं का तुम्हाला काय शिकले त्या? तुम्हाला काय कमी वाटलं का ती? मी 10वी पास आहे. चलो रेडी? तळ्या. चलो रेडी? मळ्या मळ्या. काय तुम्ही प्रॅक्टिस करून आले काय? कोणी जायचं नावच घेना गेले. एवढ्यात निमा स्टेज मोकळा झाला असता. रेडी? तळ्या. आता उशीर आलं पण आउट असेल ना. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. अरे बघ.
काय झालं?
मेंटेन झाला बॅलन्स.
बॅलन्स गेलाय? मग रिचार्ज करा की.
नाही, मेंटेन झाला.
झाला का मेंटेन? जिओचं सिम कार्ड आहे त्यांच्याकडे. लांडगे वहिनी बरे आहेत का?
हा.
इकडे काय बघता हो?
मुलगी रडते.
कुठे आहे हो? कुठे आहे? वहिनीची ब्लड आहे, पोटर दे त्याला. चलो रेडी. तळ्यात. होय रेडी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी. तळ्यात. काय खरं नाही बाबा. एकदा सगळ्यांच्या टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आतापर्यंत खरं सांगतो, आता जेवढे कार्यक्रम झाले असतील आऊट अवघ्या 2 मिनिटात होतात, 3 मिनिटात होतात, पण एवढ्या उड्या मारून कुणीच जाईना गेलं. म्हणून खरंच सांगतो, त्या वहिनीनं IPL पासूनच सुरुवात केली. गेल्या का त्या? त्याच्यामुळे आऊट व्हायला गेले, धोनीचं नाव काढलं. चला इकडं. हां बरे आहेत का तुम्ही? जाणार आहेत. रेडी. तळ्यात. रेडी. मळ्यात, मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या दोघी बसून घ्या. हा गेल्या का त्या? गेली बिचारी, जाऊ द्या. कधी लग्न झालं तुमचं?
18, 2018.
2018 मध्ये. मिस्टर काय करतात?
JCB operator.
कुठं?
माहिती नाही.
माहिती नाही. Arrange marriage. जोरदार टाळ्या वाजू द्यात आमच्या भगिनी सुवर्णाताई बोर्डे. ताईंचं आगमन झालंय. कार्यसम्राट नगरसेविका आजच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित आहात ताई, मनापासून स्वागत आपलं. ओके, मिस्टर काय करतात? JCB operator. लग्न कसं, arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. बरं आहेत ना सगळं? काय प्रगती?
दोन मुलं आहेत.
ही प्रगती आहे का? मी प्रगतीबद्दल विचारलं, ही ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे 2 मुलं झाले. असं असतं का कुठं? लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल रेडी. तळ्यात. रेडी. मळ्यात, मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. थांबा थांबा, सगळी गाणी वाजवतो. फुल झाले जरा थोडंसं मला मेंटेन बी करू द्या सगळं. आता हल्लं तरी पण आउट असेल ना वहिनी? आता हल्लं तरी पण आउट. दत्ता सर रशी ओढून घ्या तिकडून थोडं पलीकडे सर. तुम्ही पडणार आहेत बरं. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
गेले सर काय करा. चला उगं जीव काढू नका, मेकअप खराब व्हायला लागला माझा. बसा खाली, इथंच बसा, इथं. चल रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. एक तर जावा नाही तर थांबा.
नाही जाणार.
बरं रेडी? तळ्यात गेले की कसे नाही जाणार? अच्छा असं का? रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी तुमचं कसं लग्न झालं? Love marriage?
Arrange marriage.
खरं सांगा.
खरंच अरेंज मॅरेज.
सर काय करतात?
कुरिअर.
कुठं?
कोटक महिंद्रा बँक.
आणि तुम्ही?
मी ते मोमोचं दुकान आहे माझं.
Momos, chicken momos, fry momos parcel घेऊन या. हा कुठं आहे दुकान आपलं?
विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ.
हो जात जावा बरं, बिचारे कष्टाळू आहे. भांडणं होतात का हो?
खूप.
माघार कोण घेतं?
मीच.
हे खोटं बोलतंय वहिनी. वाटतंय का हो तुम्हाला ह्यांच्याकडे बघून? मला तर नाही वाटत बाबा हे माघार घेत असते. ओके, लग्न झालं फिरायला कुठे गेलते?
सप्तशृंगी देवीला.
इथं तिकडं नाशिकला. बरं बरं. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. एकदा ट्राय करू ना तर मग सगळे जिंकल्या. प्रकाश लक्ष ठेवलं बाळा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या तर वडगाववरून आले, आळंदीचे आहेत या, बरोबर ना? गेल्या वर्षी सुपर बाजारच्या कार्यक्रमाला होते तुम्ही, बरोबर ना? काय मिळलं होतं? पैठणी. अजून काय ते मिळलं होतं?
गॅस. गॅस. गॅस.
गॅस शेगडी मिळाली ना? काय आवाज उद्या तर ते कुठून खास कार्यक्रम बघायला आले. असं लक्षात ठेवावं लागतं, नाव सांगायची गरज नाही पडली पाहिजे, बरोबर आहे? आणि ह्यांचे मिस्टर गॅरेज चालवतात. टाळ्या वाजवत माऊलीसाठी. बसा मागे. अजून कोण गेलं? तिथले गेले का? गेले. अयो गाडी वहिनी गेल्या. आ नको, जीव निघायला लागला माझा. तुम्हाला काय उड्या माराय सोपं वाटतंय का? आम्हाला रोजच आहे. तुम्ही असं हळूहळू हळू करत असं जावा इकडे त्या सुवर्णताईंच्या वार्डात. चलो रेडी? तळ्या. चलो रेडी? मळ्या मळ्या. ए, ए. काय कोंबड्या पकडता मोमोज करायला? रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. गेलं बघ, सगळ्याच वहिनी जिंकलं. 1 2 3 4.